ब्रेकनंतर बातमी अर्थातच मनोमिलनासंदर्भात आहे, कारण साताऱ्यातल्या एका खासगी रुग्णालयाच्या उद्घाटनानिमित्तानं sharad pawar साताऱ्यात आलेले होते आणि यावेळी sharad pawar यांच्या गाडीचं सारथ्य आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केलंय. तर यावेळी या गाडीत खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शशिकांत शिंदे हे सुद्धा होते. या एकत्र प्रवासाची चर्चा राजकीय वर्तुळात झाली नसती तर नवलच होतं, कारण एकाच गाडीतून उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांनी प्रवास केल्यानं हम साथ साथ है अशी चर्चा होतीये.
या ठिकाणी अतिशय चांगले या क्षेत्रातले डॉक्टर श्रीखंडे कारापूरकर यांनाही बोलवलं. डॉक्टर श्रीखंडे यांचे चिरंजीव डॉक्टर शैलेश श्रीखंडे माझेही डॉक्टर आहेत आणि त्यामुळं त्यांचं योगदान या क्षेत्रातलं मला पूर्णपणानं माहिती आहे. त्यांनी बरंच मार्गदर्शन केलं. त्यांनी मार्गदर्शन करताना उदयनराजे त्यांनी एक गोष्ट सांगितली आपल्याला की डोकं शांत ठेवा. ते कोणासाठी सांगितलं मला माहिती नाही.